नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. मतदान वाढवण्यासाठी काय करता येईल याबाबत ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली सविस्तर चर्चेद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात समिती सभागृहात विचारमंथन करण्यात आले आणि कृती आराखडा तयार करण्यात आला. यावेळी जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिदोसे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम, नियोजन विभागाचे सहसंचालक अमोल खंदारे, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, स्वीप तहसीलदार अस्मिता मोहिते यांच्यासह जिल्ह्यातील इतर महानगरपालिकांचे अतिरिक्त आयुक्त व इतर विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यात तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण व पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघात या मतदारसंघामध्ये यंदाच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान व्हावे यासाठी स्वीपच्या माध्यमातून विविध उपक्रम सुरू आहेत. मात्र जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचून मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी प्रयत्न होण्यासाठी आज जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांनी स्वीप नोडल अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आराखडा सांगितला. जिल्ह्यातील ज्या भागात गेल्या निवडणुकीत कमी मतदान झाले होते त्या ठिकाणी विशेष लक्ष देण्यात यावे. तसेच नवमतदार महिला, देहविक्री करणाऱ्या महिला व तृतीयपंथीय यांचे मतदान वाढविण्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेण्यात यावेत. सोशल मीडियाचा वापर करून सेलिब्रिटीकडून मतदानासाठी घराबाहेर निघण्याचे आवाहन करण्यात यावे. प्रत्येक महानगरपालिकांनी बाईक रॅली, फ्लॅश मॉब, गर्दीच्या ठिकाणी नागरिकांचे प्रबोधन असे उपक्रम राबविण्यात यावे अशी सूचना जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांनी केल्या. तसेच मतदान जनजागृतीसाठी आहार संघटना, रोटरी क्लब, औषध विक्रेता संघटना, गृहनिर्माण क्षेत्रातील संघटना, जेम्स अँड ज्वेलरी क्षेत्रातील संघटना, सनदी लेखापाल, वैद्यकीय व्यावसायिक वकिलांची संघटना, नाभिक संघटना, व्यायामशाळा संघटना, रिक्षा चालकांची संघटना यांच्याबरोबर बैठक घेऊन त्यांनाही या राष्ट्रीय कार्यात सहभागी करून घ्यावे व त्यांच्यामार्फत नागरिकांपर्यंत मतदानाचे महत्त्व पोहोचावे. यासाठी मतदान करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून काही सुविधा देता येतील का याचा विचार करण्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यात असणाऱ्या विविध शिकवणी वर्गाच्या संस्थांच्या माध्यमातून नवमतदारांपर्यंत पोहोचावे. महिला नवमतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी विशेष उपक्रम घेण्यात यावेत. Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.